वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. पेट्रोल वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे फ्रँको वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. केंद्र सरकार की कामगार विरोधी नीति पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जोर जोर से हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. आस्था वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे सरडिया वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जोर जोर से हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. इनके कामगार विरोधी नीति पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. एस पी आर चीना हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. मिनिमम वेज चीना हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. लीव रूल चीने हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. केंद्र सरकार पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. इनके कॉर्पोरेट नीति पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे इनके कामगार विरोधी धोरण पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. बोल मजूरा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे बोल मजूरा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. केंद्र सरकार पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे कानून छीनिए हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे प्रोटेक्शन छीना हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. लीव रूल छीने हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे मिनिमम वेज छीने हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे बोल मजूरा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे बॅग लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे गाड़ी लेके हल्ला बोल, हल्ला बोल.
महाराष्ट्र सेल्स आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय प्रतिनिधी पुढील मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, कलेक्टर ऑफिस समोर निदर्शनं करत आहेत. आमची पहिली मागणी आहे की ते आमच्यासाठी जो सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट केंद्र सरकारने एकोणीसशे शहात्तरमध्ये बनवलेला होता, तो नवीन श्रमसंहिता बन बनवताना त्यांनी तो मोडीत काढलेला आहे. ज्या कायद्यामुळे वैद्यकीय प्रतिनिधींच्या जीवनामध्ये स्थैर्यता आलेली आहे, नोकरीमध्ये स्थैर्यता आलेली आहे, तो कायदा काढून घेतल्यामुळे त्यांच्या गुलामगिरीमध्ये, शोषणामध्ये आणि त्याच्या आयुष्यामध्ये अस्थैर्यता निर्माण होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आमच्यासाठी केंद्र सरकारने सर्वसाधारण कामकाजाचे संवैधानिक नियम तयार केले पाहिजे आणि ज्या नवीन श्रमसंहिता केंद्र सरकारने सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये पारित केलेल्या आहेत लोकसभेमध्ये पाचवी बहुमताच्या बळावर, त्या त्वरित त्यांनी मागे घेतल्या पाहिजेत. सेल्स टार्गेटच्या नावावर वैद्यकीय प्रतिनिधींचा होणारा छळ औषधी कंपन्यांना थांबवायसाठी केंद्र सरकारने आदेश दिले पाहिजे. किमान वेतन सर्वांसाठी तीन तीस हजार मिळालं पाहिजे, सर्वांना पेन्शन दहा हजार मिळालं पाहिजे. E S I C bonus P F मध्ये जे पगाराचं सिलिंग आहे नुकसान भरपाई मिळण्यासाठी ते रद्द केलं गेलं पाहिजे. आणि केंद्र सरकारने जून दोन हजार तेवीसमध्ये सरकारी इस्पितळामध्ये, आरोग्य संस्थांमध्ये वैद्यकीय प्रतिनिधींना औषधाचं प्रमोशन करण्यासाठी जो जी आर काढलेला आहे तो जी आर त्यांनी मागे घेतला पाहिजे, कारण त्याच्यामुळं घटनेने आम्हाला जे रोजगाराचा अधिकार दिलेला आहे त्याच्यावर केंद्र सरकार स्वतःहूनच अतिक्रमण करत आहे. तर ह्या मागण्या घेऊन आम्ही आज रस्त्यावर आहोत. केंद्र सरकारने, राज्य सरकारने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर आम्ही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आमच्या राज्याच्या राजधानी म्हणजे मुंबईमध्ये आम्ही निदर्शनं करणार आहोत आणि त्याचा पुढचा भाग म्हणून आम्ही म नोव्हेंबरमध्ये जंतर मंतर दिल्ली इथं मोठं धरणं अखिल भारतीय पातळीवर देणार आहोत.
नाही, यापूर्वी तुम्ही असंच आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं होतं, त्याचं काय झालं?
अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार कामगार कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबतीत पूर्णपणे उदासीन असून कॉर्पोरेट आणि उद्योगपती उद्योग क्षेत्राला ते पूर्णपणे सहकार्य करत आहे. त्यांच्या सहकार्यामुळं आज महाराष्ट्रातली आणि देशातली उद्योग परिस्थिती, उद्योगामध्ये काम करणाऱ्या कामगार कर्मचाऱ्यांच्या हलाखीमध्ये वाढ झालेली आहे, गुलामगिरीमध्ये वाढ झालेली आहे, त्यांचं शोषण अनिर्बंधपणे उद्योग क्षेत्र करतात. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, पुण्याला म्हणा, महाड, अनेक ठिकाणी जळीताच्या का घटना घडलेल्या आहेत. तर हे राज्यातलं कामगार खातं काय करतं? ते इन्स्पेक्शन करत नाही का? उद्योगाची परिस्थिती कशी आहे, तिथं कामगार जे काम करतायत त्यांची परिस्थिती कशी आहे, तिथं व्यवस्था कशी आहे, याचं कुठेही पुनर्मूल्यांकन केलं जात नाही, सर्वे केला जात नाही आणि देशातलं आणि राज्यातलं कामगार खातं पूर्णपणे झोपलेलं आहे. आणि त्यांनी आपण बघत आहात एकंदरीतच की आज देशातलं सगळेच प्रशासन, पोलीस असू द्या किंवा औषध असू द्या, कुठेही ॲक्सिडेंट झाल्याशिवाय, मेल्याशिवाय सरकारला जाग येत नाही आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याच्यासाठी आम्ही राज्य सरकारचं, केंद्र सरकारकडचं या निदर्शनाद्वारे लक्ष वेधू इच्छितो.
आपलं नाव?
मी श्रीकांत फोपसे, महा महाराष्ट्र राज्य महासचिव, Maharashtra sales and medical representative.